वाशिम जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. समृद्धी महामार्गावर बिबट्याला अज्ञात वाहनाने जबर धडक बसल्याने बिबट्याचा मृत्यू. मालेगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गावर डव्हा परिसरात पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी समृद्धी महामार्ग नंबर दोनशे एकतीस प्लस दोनशे येथे अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये बिबट्याचा मृत्यू झाला असल्याचे समजते. कुरळा डवा या परिसरात मागील काही दिवसापासून बिबट्या वावरत असल्याचे काही शेतकऱ्यांमध्ये चर्चा होते, पण शेतातील गहू हरभरा पिकाला पाणी किंवा रखवाली करण्यासाठी दिवसा आणि रात्री शेतात जावे लागते. अशा परिस्थितीत या परिसरात बिबट्या वावर असल्या वावरत असल्याने शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत धरून रात्री बेरात्री शेतातील पिकांच्या रखवालीसाठी जातच असतात. अशातच दिनांक पंधरा डिसेंबर रोजी समृद्धी महामार्गावर एच पी पेट्रोल पंपाजवळ डवा परिसरात समृद्धी महामार्गावर बिबट्याला अज्ञात वाहनाने जबर धडक बसल्याने बिबट्या मृत अवस्थेमध्ये रोडवर असल्याची माहिती समृद्धी महामार्ग कर्मचारी यांनी वन विभागाला दिली. त्यानंतर तात्काळ मतांवर वनक्षेत्र वनपरिक्षेत्र अधिकारी मालेगाव वनपरिक्षेत्रातील कर्मचारी अधिकारी घटनास्थळी पोहोचून मोका पंचनामा करण्यात आला. तदनंतर पशुवैद्यकीय अधिकारी साठे यांना वनाधिकारी यांच्या उपस्थितीत घटनास्थळी नेऊन शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी वनपाल के टी पवार, वनपाल व्ही बी इंगळे, अमाना किन्ही राजा वर्तुळमधील सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तर अज्ञात वाहन व चालकाविरुद्ध वन गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास वन अधिकारी करत आहेत.